Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
उत्तमनगर परिसरात तब्बल दहा हजाराहून अधिक महिला भगिनींच्या उपस्थितीत भव्य होम मिनिस्टर कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात यशस्वीरित्या पार पडला. भाजप नेते व माजी सरपंच सुभाषभाऊ नाणेकर यांच्या संकल्पनेतून तसेच प्रभाग क्रमांक तेहतीस मधील महिला भगिनींसाठी विशेषतः हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. सकाळपासूनच परिसरातील महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावल्याने कार्यक्रमाला प्रचंड प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमात महिलांसाठी विविध मनोरंजनात्मक उपक्रम, संवाद, खेळ तसेच सहभागाच्या रंगतदार स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे आणखी एक प्रमुख आकर्षण म्हणजे विजेत्यांसाठी देण्यात आलेल्या आकर्षक भेटवस्तू. यात Suzuki Access scooty, fridge, smart T V, mixer, gas शेगडी, fan, pressure cooker, oven, grinder, cycle यासह अनेक घरगुती उपयोगी वस्तूंचा समावेश होता. फोटोमध्ये दिसणाऱ्या या आकर्षक बक्षिसांमुळे महिलांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. विशेष म्हणजे सहभागी सर्व महिला भगिनींना पैठणी साडी भेट म्हणून देण्यात आली. हजारो महिलांसाठी ही विशेष भेट मिळणे हा क्षण आनंददायी ठरला. महिलांनी या कार्यक्रमाद्वारे व्यक्त केलेल्या भावना पाहता आगामी काळात त्या सुभाष नाणेकर व भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी ठामपणे उभे राहतील, असे त्यांनी स्पष्टपणे सांगितले. कार्यक्रमाला खडकवासल्याचे आमदार भीमराव तापकीर यांनी भेट देत सहभाग नोंदवला. त्यांनी उपस्थित सर्व महिलांचे अभिनंदन करत सुभाषभाऊ नाणेकर यांच्या उपक्रमाचे मनापासून कौतुक केले. लाडक्या भगिनींसाठी असा उपक्रम आयोजित करणे हे अत्यंत प्रशंसनीय आहे. सुभाष नाणेकर यांनी परिसरात लोकाभिमुख कामाचा आदर्श निर्माण केला आहे, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. महिलांसाठी स्कूटीसारख्या भेटवस्तूंची व्यवस्था करून कार्यक्रम अधिक अर्थपूर्ण केल्याबद्दलही त्यांनी अभिनंदन केले. या कार्यक्रमास आमदार भीमराव तापकीर, भाजप नेते अरुण दांगट, उमेश सरपाटील, सचिन दांगट, संतोष मते, किशोर पोकळे, निखिल धावडे, ॲडव्होकेट नरसिंग लगड, दत्ताभाऊ कोल्हे, रमेशबापू गायकवाड, अनिल मते, रश्मी घुले पाटील, मनीषा मोरे, धनश्री दत्ताभाऊ कोल्हे, ममता दांगट, सविता रमेश गायकवाड यांच्यासह विविध मान्यवर, महिला कार्यकर्त्या आणि नागरिकांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती लाभली. कार्यक्रमानंतर सुभाषभाऊ नाणेकर यांनी सर्व महिला भगिनी, मान्यवर आणि कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार मानत सांगितले की महिलांच्या सन्मानासाठी, त्यांच्या सहभागाला चालना देण्यासाठी आणि त्यांच्या आनंदासाठी असे उपक्रम पुढील काळात आणखी मोठ्या प्रमाणावर राबवले जातील.
भागामध्ये लकी ड्रॉ आणि होम मिनिस्टर हा असं एवढ्या मोठ्या प्रमाणात झाला नव्हता आणि
नंदा जगताप एक हजार सातशे पंचवीस.
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मलाही कल्पना सुचले की लकी ड्रॉ घ्यावा, होम मिनिस्टर घ्यावा आणि लकी ड्रॉमध्ये काशी यात्रेसाठी प्रत्येकजण कुणी ट्रेननी नेतो, कुणी यात्रा बाकीच्या काढताना बसने नेत्यात, तर आपण जरा विमानाने नवरा बायको अशी जोडी काशीला घेऊन जाऊ.
शौर्य नंदा जगताप. नंदा जगताप एक, नंदा जगताप दोन आणि हे कुपन नंदा जगताप तीन कुपन
वेगळे वेगळे वेगळी संकल्पना आल्यामुळं या ठिकाणी मी पाच जोड्यांना अ, काशी विश्वेश्वराचं दर्शन विमानाने घडवायचा आज एक अ, आगळा वेगळा विचार केला आणि खऱ्या अर्थाने हे सर्वजण या ठिकाणी हजारोच्या संख्येने दहा हजार संख्या जवळजवळ महिला या ठिकाणी उपस्थित आहेत आणि याच्यामधील पाच जोड्या ज्या भाग्यवान असतील त्यांना मी काशी विश्वेश्वराचं दर्शन हे घडवून आणणार आहे.
आहे आहे आणि आहेत का नक्की? या ओके काशी विश्वनाथ दर्शन विमानाने एक कुपन झालेलं आहे, दुसरं कुपन काढा लवकर घरी.
लकी ड्रॉ मध्ये ह्या महिलांनी अतिशय अ, आता मला वाटतं अकरा वाजत आल्यात तरी एक खूप असा आनंद यांनी या ठिकाणी आमच्या परिसरातील महिलांनी घेतलेला आहे.
पाच हजार सातशे ती आहेत का?
भविष्यातही सामाजिक कार्य करता करता आता प-, महानगरपालिकेचे इलेक्शन आहे, त्यामध्ये जर समजा समाजसेवेचा आपल्याला पुढे चान्स मिळाला तर नक्की पुढे जाऊनही अशाच पद्धतीने सांस्कृतिक कार्यक्रम आपण घेऊ.
या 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 दीपाली आहे, दीपाली पुढचं ताई काढा.
बक्षीस आपण या ठिकाणी, अ, ठेवलेली आहे आणि त्याचबरोबर रिटर्न गिफ्ट मध्ये बनारसी पैठणी प्रत्येकीला दिलेली आहे. काय होतं, होम मिनिस्टर आला की चार पैठणी पाच पैठणी असतात. मी जरा वेगळा विचार केला की राहिलेल्या महिला सगळ्या नाराज होत असतात, तर आपल्या कार्यक्रमात एकही महिला नाराज झाली नाही पाहिजे, तिलाही सगळ्यांनाच पैठणी मिळाली पाहिजे.
या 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 लवकर. हे बाजू बाजू तिकडे
त्यामुळे मी आज दहा हजार पैठणी या ठिकाणी, अ, माझ्या मतदारसंघातील माझ्या या, अ, प्रभागातील महिलांना आज देतोय.
दीपाली बरोबर आहे, तिकडे जायला
खरं तर हा जो खेळ असतो, मला वाटतं सुभाषजी तुमचं कौतुक या ठिकाणी केलं पाहिजे, कारण तुम्ही योग्य वेळी योग्य त्या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. सर्व महिला आहेत, आपल्याच भागातील आहे, आपल्याच परिचयातली आहे. खरं तर त्यांच्यासाठी एक वेगळा कार्यक्रम असायला पाहिजे, कारण त्यांच्याकडे असणारी बुद्धी क्षमता असते. आणि या ठिकाणी काही शाखेर पैठणीमध्ये सर्व महिला भगिनी या ठिकाणी सहभागी झाल्या. प्रत्येक महिलाचा कुठल्याही प्रकारची निराशा होणार नाही. म्हणजे असं कुठल्या आयोजकांनी केलेलं मी पाहिलेलं नाही, परंतु सुभाषराव तुम्ही या ठिकाणी प्रत्येक महिलाचा सन्मान या ठिकाणी राहील. प्रत्येक महिलाच्या पाठीमागे आपण भाऊ म्हणून या ठिकाणी राहणार आहात. म्हणजे या ठिकाणी आपण देणारे बक्षीस आहे, त्या ठिकाणी स्कूटी असेल, टीव्ही असेल, फ्रीज असेल. त्या ठिकाणी खरं तर आनंदाची बाब अशी आहे की आपण कधीतरी या ठिकाणी आपण लकी ड्रॉ मध्ये कोणी असणाऱ्या ज्या काही भाग्यवान महिला असतील की त्यांचं खरं तर त्यांना असं वाटतं की बाबा मी या लकी ड्रॉ मध्ये आली पाहिजे. अशा सर्व महिलांसाठी सुद्धा खरं तर विमानाने प्रवास, आता काही आमच्या महिला भगिनींनी विमानाने प्रवास केला असेल किंवा नसेल, परंतु अशा महिला भगिनींना सुद्धा विमानाने प्रवेश करण्याची प्रवेश प्रवास करण्याची संधी या ठिकाणी या लकी ड्रॉ मध्ये मिळणार आहे. खरं तर सुभाषराव तुम्ही हा कार्यक्रम छान घेतला, चांगला घेतलेला आहे. महिला भगिनींची उपस्थिती पाहिल्याच्या नंतर मी माझी नजर जाते आहे तिथपर्यंत मला दिसत आहे. तर तुमचं जे कार्य आहे, तुमचा दातृत्व गुण आहे, हा अतिशय चांगला आहे.
सुभाषराव यांचं पुन्हा एकदा कौतुक करतो, कारण तुमचं जे काम आहे ते फार मोठं दिसत आहे. भाग घेतला त्याबद्दल आपल्याला सुद्धा पैठणी मिळणार आहे. म्हणजे या ठिकाणी कोणतीही महिला नाराज होऊन जाणार नाही, हसतच जाणार आहे, हे या ठिकाणी मी आवर्जून सांगू इच्छितो. पुन्हा एकदा सुदेश मानेकर आणि त्यांच्या मित्र परिवाराचं.
या भागामध्ये.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.